नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिनांक 19 डिसेंबर 2023 मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासोबत दिव्यांगांच्या विविध विषयावर झालेल्या बैठकीतील निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी आढावा बैठक घेण्यात आली. दिव्यांगांना देण्यात येणारे 1500 रुपये मानधन वाढ करून 3000 रुपये मानधनाचा प्रस्ताव कॅबिनेटला ठेवण्याचा निर्णय, दिव्यांगांना देण्यात येणारे आरक्षण, आधुनिक शिक्षण पद्धती, वाहन परवाना नियमात सुधारणा, दिव्यांग प्रमाणपत्र सुलभ वाटप, राज्यातील सरकारी कार्यालय दुभाषक, दिव्यांग कल्याण विभाग पदभरती, दिव्यांगांना व्यवसायासाठी स्टॉल, ई व्हेकल वाटप, स्वतंत्र घरकुल योजना, स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन व रोजगार इत्यादी महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यात आली. धन्यवाद. अपंगांच्या निराधार योजनेच्या वाढीव मानधनाचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसाठी पाठविला. अपंग नेते अनिस पत्रकार यांच्या नेतृत्वात अपंगांचा पायदळ महामोर्चाला यश. अकोला. देशातील सर्वात गरीब घटक अपंग असून तरीसुद्धा हा घटक विकासापासून वंचित राहत आहे. अनेक वेळा आंदोलने करून निराधार योजनेचे मानधन 1000 रुपयावरून फक्त 500 रुपये वाढ करून फक्त 1500 रुपये करण्यात आले. परंतु या तुटपुंजी मानधनामध्ये अपंग बांधवांना जीवन जगावे लागत आहे. या तुटपुंजा मानधनामध्ये त्यांना एक महिना कसाबसा उदरनिर्वाह चालवावा लागतो. या गरीब अपंग घटकांना मानधन वाढविण्याची खूप अत्यंत आवश्यकता असून त्यांचे मानधन दरमहा 5000 रुपये करण्यात यावे, यासाठी संस्थापक अध्यक्ष माननीय श्री शेख अनिस पत्रकार यांच्या नेतृत्वात व महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब लांडे यांच्या मार्गदर्शनात पुणे अपंग कल्याण आयुक्त कार्यालयापासून ते मुंबई मंत्रालयपर्यंत पायदळ अपंग महामोर्चा पुणे येथून सुरू करण्यात आला. या मोर्चाची दखल घेत सामाजिक न्याय विभागाचे सचिव माननीय श्री सुमंत भांगे यांनी मंत्रालयातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठकीचे आयोजन केले होते. आज दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी ठीक 12 वाजता बैठक सुरू करण्यात आली व निराधार योजनेतील फक्त अपंग लाभार्थ्यांचेच मानधन 5,000 रुपये करण्यात यावे याबाबत सविस्तर चर्चा केली व आज मानधन वाढीचा प्रस्ताव येणाऱ्या राज्य मंत्री मंडळाच्या बैठकीत ठेवण्यात येईल व येणाऱ्या बजेट अधिवेशनामध्ये वाढीव मानधनाची घोषणा करण्यात येईल, अशी या बैठकीत सांगण्यात आले. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे सचिव श्री सुमंत भागे व अपंग जनता दल सामाजिक संघटनाचे पदाधिकारी मयूर मेश्राम, राजिक शहा, राहुल वानखडे, भाऊसाहेब दसपुते, करमत शहा, शेख रुस्तम, किशोर नागदिवे उपस्थित होते. तर मोर्चामध्ये राकेश मोहिते, अखिल शेख, लक्ष्मण वाघे, गणेश मगर, शाकील अन्सारी, जकीर शेख, कांचन कुकडे, शीतल पटोकर, पार्वती गंगारडे, अशोक गंगाराडे, करामत शहा, मयूर मेश्राम, राहुल वानखडे, नूर शेख, सलीम शेख, अशोक भोसले, इम्रान शेख, शकील गाडेकर, सचिन बोर्डे, कृष्णा दसपुरे, राजू चव्हाण, सरला लुले, निलेश पाटील, रुस्तम शेख, सलीम शेख, शेर खान, नसरीन शेख, शकील शेख, किशोर नगदिवे, नासिर बेगम सह 500 अपंग उपस्थित होते. धन्यवाद. तिकोना किल्ल्यावर दिव्यांगांनी साजरी केली शिवजयंती. पैठण प्रतिनिधी. छत्रपती महाराज यांची शिवजयंती पुणे जिल्ह्यातील तिकोना किल्ल्यावर दिव्यांगांच्या वतीने साजरा करण्यात आली. 18 फेब्रुवारी रोजी मावळ प्रांतात मुळशी तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील तिकोना किल्ल्यावर शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या दिव्यांग बांधवांनी एकत्र येत देत शिवजयंती साजरी केली. शिवऊर्जा प्रतिष्ठान ही संस्था राज्यातील अंध अपंग व्यक्तींची गड किल्ले भ्रमण संवर्धन करणारी संस्था असून गेल्या 10 वर्षापासून विविध ऐतिहासिक गड किल्ल्यावर भटकंती उपक्रमाचे आयोजन केल्या जाते. छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेल्या बेलाग बुलंद व कणखर आलेल्या तिकोना किल्ल्यावर शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. शिवऊर्जा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली व सचिन कचरू चांभारे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील 12 दिव्यांगांनी एकत्र येत तिकोना गडावरील बालेकिल्ला गाडमांड्यावर असलेल्या महादरबारामध्ये शिवजयंती उत्सव सोहळा पार पडला. शिवप्रतिमेचे पूजन मोतीराम आवारे, शोभा आवारे यांच्या हस्ते, दुर्गपूजन अंजली प्रधान, तर शिव आरती सतीश आळकुटे, सागर बोर्डे, मच्छिंद्र थोरात, जीवन टोपे यांच्या हस्ते व गडकरी पुजारी सुजित मोहळे यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावर समुद्रपट्टीपासून 350 फूट उंचीवर असलेल्या तिकोना किल्ल्यावर स्वराज्याचे सरसेनापती नेताजी पालकर किल्लेदार होते. गडाच्या बालेकिल्ल्यावर महादेवाचे मंदिर, पाण्याचे तलाव, तुळजाई देवीचे मंदिर, उभ्या पाषाणात कोरलेली बजरंग बलीची भव्य मूर्ती, कोरीव लेणी, अंतर्गत भुयारी पाण्याची टाकी, सैनिकी देवड्या, धान्याचे कोठार, खणखणीत आणि बुलंद तीन महादरवाजे, बुरुंज आणि तटबंदी, सहा जुन्या वाड्यांचे अवशेष शिल्लक आहेत. यावेळी दिव्यांगांनी भगव्या टोप्या, भगवे झेंडे, पारंपरिक पोशाखाची छत्रपती शिवाजी महाराजांचा जल्लोष करत अनोखी शिवजयंती साजरी केली. पैठण येथील शिवाजी गाडे, बीड येथील कचरू चांभारे, कल्याण घोलप, मोतीराम आवारे, शोभा आवारे, भावना आवारे, नाशिक येथील अंजली प्रधान, सागर बेर्डे के, पुणे येथील सतीश आळकुटे, जीवन टोपे, मच्छिंद्र थोरात, शिरूर शरद खिलारी, जनार्दन पानमंद, कर्जत यांची सहभाग घेतला होता. धन्यवाद. पाटण तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींना मोफत सहाय्यक उपकरणाचे वितरण. पाटण, दिनांक 18. सामाजिक न्याय अधिकार मंत्रालय, दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग, सामाजिक अधिकारिता शिबिरांच्या माध्यमातून मंगळवारी पाटण पंचायत समितीच्या आवारात पाटण तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींना मोफत सहाय्यक उपकरण वितरण कार्यक्रमाचे आयोजन निगम एलिम्को संस्था कानपूर, जिल्हा परिषद सातारा, पंचायत समिती पाटण यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमास पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गोरख शेलार, एलिम्को संस्थेच्या व्यवस्थापक अभिलाषा ढोरे, डॉक्टर नीरज मोर्या, डॉक्टर सुजन भालेराव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अभिलाषा ढोरे म्हणाल्या, ॲलिम्को संस्था 1972 पासून कार्यरत असून दिव्यांगांचेही साहित्य निर्मिती करत आहे. वाटप केलेले उपकरण साहित्य हे दिव्यांगांना दैनंदिन उपयोग होणार असल्याने त्यांचा योग्य पद्धतीने व नियमित वापर करावा. प्रास्ताविकात गट विकास अधिकारी शेलार म्हणाले, तालुक्यातील दिव्यांगांचे 2 वर्षापासून सर्वेक्षण करून त्यांची माहिती शासनस्तरावर दिली होती. त्यानुसार वाटप करण्यात येत आहे. यावेळी प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष शुभम उबाळे, दिव्यांग संघटनेचे रंजना शिर्के, विद्या कारंडे, शंकर शिर्के, रीना शेजवळ यांच्यासह तालुक्यातील दिव्यांग व त्यांचे कुटुंबीय नागरिक उपस्थित होते. पाटण तालुक्यातील दिव्यांगांना सुमारे 64 लाख किमतीच्या 23 प्रकारची 1617 उपकरण व साहित्य आले असून यासाठी 841 लाभार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे. धन्यवाद.